नमस्कार, तुम्हाला मी दाखवणार आहे की असे आजकाल रेडीमेड ब्लाऊजचं वर्क येतंय साडीमध्ये, परंतु ह्याचा गळा ब्रॉड असतो, ते मापात बसत नाही. तर त्याला कसं मापात बसवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग, आता आपण हे अस्तर घेतलेलं आहे पूर्ण बॅक साईडचं कटिंगचं, परंतु गळा अगोदरच कटिंग करायचं नाही का, तर आपल्याला त्या मापात बसवायचं आहे. तर हा जेवढा उंचीचा गळा आहे तेवढा खोलीचा आपण गळा घेतलेला आहे, जेवढा रुंदीचा गळा आहे तेवढा रुंदीचा गळा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा सरळ चौकोन करून घेतलेला आहे. तर हा भाग इथे संपला. तर हे आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचं आहे. आता बघा, हा मोठा आहे पसरट पूर्ण, त्याच्यावरती आपल्याला हे असं ठेवून घ्यायचं आणि अंदाजाने बघून घ्यायचं किती. हे पहा, आता हे सिल्कचं तयार वर्क दिलेलं आहे आपल्याला. तर याला आहे ना एवढ्याच मापात बसवायचं आहे आपल्याला, कारण ब्रॉड असतो, 2-2 1.5-1.5 इंच असतं. तर त्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, हे अस्तरवरती मार्किंग करून आपण घेतलेलं आहे. जेवढे गळ्याची खोली आहे, जेवढी रुंदी आहे तेवढे आपण घेतलेलं आहे. तर हे एवढं चौकोन करून घ्यायचं आणि हे साईडला ठेवायचं. आणि आता हे ह्या बाजूने उलटून बघायचं आणि त्याच्यावरती किती अस्तराचं अंतर येतं ते बघून घ्यायचं. आणि ह्याच्या मधोमध सेंटरला ह्याच्या मधोमध आपण एक टीप मारून घ्यायची. पण ती कशी माहीत आहे का, हे दोन्ही वर्क एकत्र आले पाहिजे. हे दोन्ही वर्क एकत्र असं व्यवस्थित एकसारखं साईडनी आणि सेंटरनी हे एकत्र आलं पाहिजे. आणि याला बरोबर वर्कच्या वर्कला मिळवून आपण नकळत अशी खालीपासून एक मोठी डाच घ्यायची. म्हणजे आपण जसं पाठीमागं डाच मारतो त्या अंदाजाने एवढी अशी मोठी डाच मारून घ्यायची. म्हणजे हा भाग एवढा रुंदीचा कमी होईल आणि खालचा भाग आहे तसाच राहील. तर हे नकळत गळ्याची रुंदी आपली कमी होऊन जाते. मग त्यानंतरने आपण त्याला बरोबर असं ठेवून बघायचं किती येतं किती नाही, ह्याच्या अंदाजाने इथं बघून घ्यायचं की इथं आपल्याला गळ्याची पट्टी लावण्यासाठी पण मार्जिन आहे का, पुरती का, त्या हिशोबाने आपण हे व्यवस्थित इथपर्यंत ठेवायचं. जेवढा गळा आहे तेवढा गळा आणि वर सरकून घ्यायचं. शोल्डरच्या इथं पण जोडलं गेलं पाहिजे आणि खालचा भाग पण व्यवस्थित आला पाहिजे. मग ह्या पद्धतीने आपण ह्याला एकत्र ठेवून अशा दोन टाचण्या लावायच्या, मधोमध एक टाचणी लावायची आणि खालच्या भागाला एक अशी टाचणी लावून घ्यायची ते सेंटरच्या इथे.
परत ह्या बाजूला पण आपल्याला हालचाल नको व्हायला, फिरायला नको म्हणून परत इथे एक टाचणी आपल्या सेफ्टीसाठी लावायची. तशीच ह्या बाजूला पण अशी व्यवस्थित इथे एक टाचणी लावायची. मग बघा ह्या हिशोबाने हा भाग मापात असणार आहे. तर इथे एक चटका मारायचा म्हणजे गळ्याची रुंदीचं आपल्याला लक्षात येईल. आणि त्यानंतरनी आपण असं फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्यानंतरनी हे बघा जसा गळ्याची रुंदी आहे तशी ह्या दिशेने आपण सरळ ह्याला टिप मारून घ्यायची. जसा गळ्याचा आकार आहे तसा आपण राऊंड व्यवस्थित एका कडेनी मार्जिन ठेवून लावून घ्यायचं. तर बघू शकता आपण हे पूर्ण व्यवस्थित फिटिंग करून घेतलेलं आहे आणि गळ्याची रुंदी पण बघा बारीक झालेली आहे आणि इथे थोडासा ब्रॉडनेस आलेला आहे कारण हे वर्क असल्यामुळे, पण गळ्याची रुंदी मात्र व्यवस्थित आहे आणि अस्तर पण परफेक्ट फिटिंग झालेलं आहे. तर आता हे मार्जिन एवढं ठेवलेलं आहे ते आपल्याला गळ्याची पट्टी लावण्यासाठी. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीचं आपण करू शकता की अशा वर्क आल्यानंतरनं करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल.